नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावरील कार्यक्रम ठरलं तर मग सध्या वेगळ्या ट्रॅकवर गेलाय असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. गेले वर्षभर मालिकेत अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचे क्षण दाखवण्यात आले. मात्र जेव्हा अर्जुन आणि सायली एकत्र आले तेव्हा मात्र इतर त्यांना वेगळे करण्यासाठी धडपडू लागले. आता तर मालिकेची खलनायिका प्रिया थेट अश्विनसोबत लग्न करून सुभेदारांची सून होणार आहे. नुकतंच मालिकेच्या पुढील भागाचा एक प्रोमो प्रदर्शित झाला, ज्यात प्रिया लग्न करून सुभेदारांच्या घरात येताना दिसते, तर गृहप्रवेशाला ती एक अट देखील ठेवते. मालिकेत सध्या प्रिया आणि अश्विनच्या लग्नाचा सिक्वेन्स चालू आहे. सुभेदार कुटुंबीय अश्विन आणि प्रियाचं लग्न अर्जुन आणि सायलीपासून लपवण्याचा निर्णय घेतात. रविराज किल्लेदाराला देखील आपल्या मुलीच्या लग्नाबद्दल काहीही ठाऊक नाहीये. कल्पना, प्रताप आणि पूर्णाजी हे तिघेजण प्रियाला मागणी घालण्यासाठी आले होते. अश्विन प्रिया कोर्टात लग्न करण्याचा निर्णय घेतात. अश्विन आणि प्रियाचं लग्न कोर्टात पार पडतंय. यानंतर दोघेही सुभेदारांच्या घरी पोहोचतात. यावेळी प्रिया गृहप्रवेश करण्याआधी सासरच्यांसमोर एक अट ठेवते. प्रिया कल्पनाला सांगते, माझा गृहप्रवेश सायलीने करावा अशी माझी इच्छा आहे, कारण मला सगळं आधीचं विसरून एक नवीन सुरुवात करायची आहे. यावर पूर्णाजी म्हणते, आपण सायलीला आपल्या घराचं मानतच नाही. पण प्रिया मात्र तिला गृहप्रवेश करायला सांगते. इकडे सायली आणि अर्जुन लवकरच वात्सल्य आश्रम केसचा पुढील तपास करण्यासाठी एका बुटीकमध्ये जाणार आहे. या बुटीकमध्ये साक्षीने कपडे खरेदी केले होते. साक्षीची रजिस्टरवरील एंट्री सायली अर्जुन शोधत असतात. सायली खूप वेळ शोधाशोध करते आणि अखेर तिला साक्षी त्याच दुकानातून ड्रेस घेत असल्याचा पुरावा सापडतो. सायली अर्जुनला मोठे पुरावे सापडला असं सांगते, पण तेवढ्यात या दुकानात कोणाची तरी एंट्री होते. आता हा व्यक्ती कोण आहे हे पुढील भागामध्ये पाहायला मिळेल.